नमस्कार मित्रांनो, आजची घटना राजस्थानमधील बारा जिल्ह्यातील आहे. ही घटना दोन हजार एकवीस सालची आहे. बारा जिल्ह्यात आखाडी नावाचे एक गाव आहे. याच गावात मास्तर प्रेम नारायण यांचं कुटुंब राहत होतं. घटना सव्वीस मार्च दोन हजार एकवीसच्या सकाळी सुमारे सात वाजताची आहे. मास्तर प्रेमनारायण यांच्या घरी त्यांचा पुतण्या राजू रोजच्या सवयीप्रमाणे दूध घेण्यासाठी आला होता. घराचे गेट थोडे उघडे होते. त्याने धक्का दिला आणि आत गेला. राजूची नजर अंगणात पडताच तो घाबरून गेला. कॉटवर त्याचे काका प्रेमनारायण रक्ताने माखलेल्या मृत अवस्थेत पडले होते. हे पाहून राजू ओरडू लागला. त्याचा आवाज ऐकून प्रेमनारायण यांची बायको रुक्मिणी खोलीतून बाहेर आली. त्यानंतर त्यांची दोन्ही मुलंही बाहेर आली. त्यांची खोली आतून बंद होती, बाहेरून कडी लावलेली होती. जशी कडी उघडली, दोन्ही मुलं बाहेर आली आणि आपल्या वडिलांचा मृतदेह पाहून रडू लागली. घरातून निघणारा आक्रोश ऐकून परिसरातील लोकही जमा झाले. थोड्याच वेळात संपूर्ण आखाडी गावात बातमी पसरली की मास्तर प्रेमनारायण यांची हत्या झाली आहे. गावातील एका व्यक्तीने तात्काळ पोलिसांना फोन दिला. पोलिसांना हत्येची बातमी मिळताच चिपा पोलीस ठाण्याचे प्रभारी रामस्वरूप आपल्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. त्यांनी घराची तपासणी केली. रात्री कोणीतरी प्रेमनारायण यांच्यावर हल्ला केल्याचे स्पष्ट दिसत होते. त्यांचा गळा, डोके आणि तोंड एखाद्या धारदार वस्तूने कापले गेले होते. एक एक वार झाले होते. जमिनीवर फक्त रक्तच रक्त पसरले होते. चौकशी सुरू झाल्यावर बायको रुक्मिणीने सांगितले की ती तिच्या खोलीत झोपली होती आणि दोन्ही मुलं, मुलगा वैभव आणि मुलगी रिचा आतल्या खोलीत होते. मोठ्या मुलीचे लग्न झाले होते, ती तिच्या सासरी होती. प्रेमनारायण अंगणात एकटेच झोपले होते. पोलीस ठाणे प्रभारी मीना यांनी संपूर्ण घटनेची माहिती वरिष्ठांना दिली. वरिष्ठ घटनास्थळी दाखल झाले आणि हत्येची परिस्थिती समजून घेतली. फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी आणि डॉग स्क्वॉडलाही बोलवण्यात आले, जेणेकरून काही पुरावे मिळू शकतील. चौकशीत असं समोर आलं की प्रेमनारायण मीना सरकारी शाळेत शिक्षक होते. गावात सर्वजण त्याचा खूप आदर करायचे. त्यामुळे ही घटना सर्वांना धक्का देणारी होती. प्रेमनारायण मीना त्यावेळी मध्य प्रदेशातील गुना जिल्ह्यातील फतेहगड येथील एका सरकारी शाळेत शिक्षक होते. पंधरा ते वीस दिवसापासून एकदा सुट्टी घेऊन आपल्या बारागावी जायचे. यावेळीही ते सुट्ट्यामध्ये घरी आलेले होते. त्याच दरम्यान ही घटना घडली. पोलिसांना असं समजलं की त्या रात्री प्रेमनारायण घराच्या अंगणात एकटे झोपले होते. त्यांची बायको रुक्मिणी घरातल्या एका खोलीत झोपली होती आणि त्यांची दोन लहान मुलं दुसऱ्या खोलीत होती. मोठ्या मुलीचं लग्न झालं होतं आणि ती सासरी होती. रात्री कोणीतरी येऊन प्रेमनारायण यांची निर्दयीपणे हत्या केली होती. त्यांचं तोंड, डोकं आणि गळ्यावर खोल जखमा होत्या. परंतु आश्चर्यकारक बाब अशी होती की बायको आणि मुलांना काहीही ऐकू आलं नाही. सकाळी सुमारे सात वाजता जेव्हा पुतण्या राजू दूध घेण्यासाठी आला तेव्हा बायको जागी झाली आणि प्रेमनारायण यांचा मृतदेह अंगणात रक्ताने माखलेला दिसला. घरातील इतर लोक झोपलेले असताना इतकी मोठी घटना घडली आणि कोणालाही कसंच काही समजलं नाही हे पोलिसांना पचनी पडत नव्हतं.
शरीरातील रक्त सुकून गेलं होतं, ज्यावरून असं वाटत होतं की हत्या सहा ते सात तासापूर्वी झाली होती. फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी आणि डॉग स्क्वॉडची टीम घटनास्थळी पोहोचली आणि सर्व पुरावे गोळा केले. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. जेव्हा पोलिसांनी मुलांशी स्वतंत्रपणे विचारपूस केली तेव्हा त्यांनी सांगितलं की त्या रात्री त्यांच्या आईने त्यांना वेगळ्या खोलीत झोपवले होते आणि बाहेरून कडी लावली होती, तर सामान्यतः ते त्यांच्या आईच्या खोलीतच झोपायचे. पोलीस तपास पुढे सरकत असतानाच मृत शिक्षक प्रेमनारायण यांचा मुलगा वैभव याने पोलिसांना एक महत्त्वाची माहिती दिली. वैभवने सांगितले की त्याला आणि त्याची बहीण रिचा यांना एक पत्र मिळाले होते, जे त्यांच्या मोठ्या बहिणीने वडिलांच्या नावाने लिहिले होते. दोन्ही मुलांनी ते पत्र लपून ठेवले होते. आता त्यांनी ते पत्र पोलिसांना दिले. त्या पत्रात प्रेमनारायणच्या मोठ्या मुलीने लिहिलं होतं की तिला आईला बदनाम करायचं नाही, पण बाबांनी नोकर जितेंद्रला आता घरातून बाहेर काढून टाकावे. पोलिसांनी त्या पत्राच्या आधारावर आणि इतर सर्व संशयास्पद गोष्टी विचारात घेऊन तपास पुढे नेला. या प्रकरणात सायबर तज्ज्ञांचीही मदत घेण्यात आली. जेव्हा पोलिसांनी मुलांशी स्वतंत्रपणे बोलणे केले तेव्हा त्यांनी एक धक्कादायक खुलासा केला. मुलांनी सांगितले की वडिलांची हत्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी केली नसून त्यांच्या आईनेच तिचा प्रियकर नोकर जितेंद्र उर्फ जीत याच्यासोबत मिळून केली. त्यांनी सांगितले की ज्या रात्री हत्या झाली त्या रात्री आईने दोन्ही मुलांना जबरदस्तीने एका खोलीत बंद केले होते. वैभवला बाहेर यायचे होते, पण दरवाजा बाहेरून बंद असल्याने तो परत जाऊन झोपला. या दरम्यान पोलिसांना खबऱ्याकडूनही काही महत्त्वाची माहिती मिळाली. सर्व पुरावे आणि जबाबाची सांगड घातल्यावर पोलिसांना मृत व्यक्तीची बायको रुक्मिणी हिच्या भूमिकेवर संशय बळावला. पोलिसांनी रुक्मिणीला ताब्यात घेऊन कठोरपणे चौकशी केली असता तिने आपला गुन्हा कबूल केला. तिने सांगितले की तिने आपला प्रियकर जितेंद्र आणि त्याचा मित्र हंसराज याच्यासोबत मिळून आपल्या नवऱ्याची हत्या केली. यानंतर पोलिसांनी तात्काळ जितेंद्र आणि हंसराजलाही पकडले. पोलीस ठाण्यात आणून चौकशी सुरू केली. पोलिसाच्या चौकशीत जितेंद्रने आपला गुन्हा कबूल केला. त्याने सांगितले की गेल्या दोन वर्षापासून प्रेमनारायण यांच्याकडे तो नोकर होता. शेताची राखण आणि शेतीची कामे तोच पाहत असे. त्याला दरवर्षी पासष्ट हजार रुपये पगार मिळत असायचा. प्रेमनारायण बहुतेक वेळा मध्य प्रदेशातील फतेहगड येथे आपल्या ड्युटीवर असायचा. ते पंधरा ते वीस दिवसातून एकदाच आखाडी गावात यायचे. नवरा बायकोमध्ये आधीपासून मतभेद होते. याच कारणामुळे रुक्मिणीने आपल्या गैरहजेरीत नोकर जितेंद्रसोबत अनैतिक संबंध प्रस्थापित केले. एक दिवस त्याच्या मोठ्या मुलीला, आईला आणि जितेंद्रला अपेक्षित अवस्थेत पाहावे लागले. यानंतर तिने एका पत्रात ही सर्व हकीकत आपल्या वडिलांना लिहून कळवली. ती चिठ्ठी लहान भावंडाच्या हाती लागली. त्यांनी ते वाचल्यानंतर लपून ठेवले. सव्वीस मार्च रोजी मुलांनी तेच पत्र पोलिसांना दिले. तेव्हा कुठे हे प्रकरण समोर येऊ लागले. इकडे प्रेमनारायण यांनाही आपली बायको नोकराच्या संबंधाची कुणकुण लागली होती. ते या दोघांच्या मार्गात अडथळा ठरत होते. याच कारणामुळे रुक्मिणीने त्याला वाटेतून दूर करण्याचा निर्णय घेतला. या कामासाठी जितेंद्रने आपला मित्र हंसराज भील याला काही रुपये देऊन सामील केले. तिघांनी मिळून प्रेमनारायणच्या हत्येची योजना आखली. पोलिसांनी केवळ तीन तासाच्या आत ह्या संपूर्ण खून प्रकरणाचा खुलासा केला.
प्रेमनारायण यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मृतदेह मेडिकल बोर्डकडून शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्याच दिवशी दुपारनंतर त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. गाव आखाडीमध्ये जेव्हा लोकांना मास्तरांच्या हत्येची बातमी मिळाली तेव्हा प्रत्येकजण थक्क झाला. जेव्हा बायको आणि तिच्या प्रियकर नोकराच्या कटाबद्दल कळाले तेव्हा गावात खळबळ उडाली. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले आणि त्यांची सतत चौकशी केली. तपासाचे सत्य समोर आले, ते धक्कादायक होते. प्रेमनारायण सरकारी शाळेत अध्यापक होते. ते आपल्या आखाडी जिल्हा बारा या गावात बायको रुक्मिणी आणि तीन मुलासोबत राहत होते. सध्या त्याची पोस्टिंग मध्य प्रदेशातील गुना जिल्ह्यातील फतेहगड येथे होती. ते महिन्यातून एक दोनदाच गावी येत असायचे. प्रेमनारायण यांचा स्वभाव शांत होता, तर रुक्मिणीचा स्वभाव कठोर आणि चिडचिडा होता. लग्नाला वीस वर्षाहून अधिक काळ लोटला होता, पण नवरा बायकोमधील भांडणे संपली नव्हती. मुलं मोठी झाली होती तरीही दोघांमध्ये मतभेद कायम होते. रुक्मिणी नेहमी घर आणि शेतीच्या कामामुळे थकून गेल्याची तक्रार करत असायची. याच कारणामुळे प्रेमनारायण यांनी दोन वर्षापूर्वी जितू भैरव नावाचा एका तरुणाला वार्षिक पगारावर नोकर म्हणून ठेवले होते. जितू शेतीची कामेही बघत होता आणि घराचेही. सुरुवातीला रुक्मिणी आणि जितू यांच्यातील संबंध फक्त मालक आणि नोकर इतकेच मर्यादित होते. पण जेव्हा नवरा सतत दूर राहू लागला आणि आपापसातील संबंधामध्ये कचता कायम राहिली तेव्हा रुक्मिणीचा ओढा हळूहळू जितूच्या दिशेने वाढला. नवऱ्यापासून दूर राहिल्याने आणि शारीरिक सुखापासून वंचित राहिल्याने रुक्मिणीने जितूसोबत अनैतिक संबंध प्रस्थापित केले. रुक्मिणीचे वय सुमारे चाळीस वर्षे होते. लग्नाला पंधरा ते सोळा वर्षे झाली होती. तिला तीन मुलं होती, दोन मुली आणि एक मुलगा. तिचा नवरा प्रेमनारायण शाळेत शिक्षक होता आणि नोकरीमुळे महिन्यातून एक दोन दिवसच घरी येत असायचा. आता रुक्मिणी घरात एकटी पडली होती. अशा स्थितीत गावातील एक मुलगा जितेंद्र त्यांच्या शेतात काम करायला आला. जितेंद्र वयाने रुक्मिणीपेक्षा लहान होता, पण तो तरुण आणि तंदुरुस्त होता. सुरुवातीला फक्त कामापुरतेच बोलणे, पण हळूहळू दोघांच्या नजरा जुळू लागल्या. एक दिवस रुक्मिणीने जितेंद्रला घरी बोलावले. त्याच दिवसापासून त्यांच्यात सर्व काही सुरू झाले. आता जेव्हाही रुक्मिणी एकटी असे तेव्हा ती जितेंद्रला बोलावून घेई. दोघांचे संबंध पुढे वाढत गेले. घरात मुलं होती, पण रुक्मिणीला आता कशाचीही पर्वा नव्हती. एक दिवस रुक्मिणीची मोठी मुलगी, जी आता सज्ञान झाली होती, तिने आपल्या आईला नोकर जितेंद्रसोबत अपत्यजनक अवस्थेत पाहिले. तिला आपल्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. ती खूप परेशान झाली. आई असं कसं करू शकते हे तिला कळेना. काही दिवस तिने कोणालाही काही सांगितले नाही. मग एका दिवशी तिने आपल्या वडिलांना एक पत्र लिहिले, ज्यात तिच्या आईच्या सर्व कृत्याबद्दल, नोकराला घरातून काढण्याबद्दल लिहिले होते. पण ते पत्र वडिलापर्यंत पोहोचण्यापूर्वी लहान भाऊ वैभव आणि बहीण रिचा यांच्या हाती लागले. दोघांनी ते पत्र लपवून ठेवले. त्यांना वाटले की जर वडिलांना हे सर्व कळले तर आईची खैर नाही. एक वर्षापूर्वी प्रेमनारायणने मुलीचे लग्न केले. ती तिच्या सासरी निघून गेली. कोरोनाच्या काळात जेव्हा सर्व काही बंद होते तेव्हा प्रेमनारायण बराच काळ गावात थांबले होते. शाळाही बंद असल्यामुळे त्यांना ड्युटीवर जावे लागले नाही. आता रुक्मिणीला जितेंद्रला भेटण्याची संधीच मिळत नव्हती. तिचे मन जणू गुदमरू लागले. मग अशा शाळा उघडल्या प्रेमनारायण परत फतेहगडला निघून गेले.
तो गेल्यावर रुक्मिणी आणि जितेंद्र यांच्या भेटीगाठी पुन्हा सुरू झाल्या. आता दोघं पुन्हा पूर्वीसारखे झाले. पण जेव्हाही प्रेमनारायण सुट्टीत गावी येत असायचे तेव्हा रुक्मिणीचे वर्तन पूर्णपणे बदलून जात असे. ती त्याच्याशी विनाकारण भांडत असे, चिडचिड करत असे. जणू तिला तिचा नवरा घरी थांबावा असं वाटतच नव्हतं. प्रेमनारायण हे सर्व पाहून आश्चर्यचकित होत होता. हळूहळू त्याला बायको आणि नोकरामध्ये काहीतरी सुरू असल्याचा संशय येऊ लागला. त्याने एकदा विचारण्याचा प्रयत्नही केला, पण रुक्मिणीने उलट त्याच्यावरच ओरडायला सुरुवात केली. जणू काही चूक त्याचीच होती. आता रुक्मिणीला कळून चुकले होते की तिच्या नवऱ्याला काहीतरी समजले आहे. तेव्हा तिने जितेंद्रसोबत मिळून एक धोकादायक योजना आखली. तिने जितेंद्रला सांगितले की जर त्याचे तिच्यावर खरोखरच प्रेम असेल तर प्रेमनारायणला कायमचे वाटेतून बाजूला करण्याची वेळ आली आहे. जितेंद्रही मानला. दोघांनी ठरवले की आता जे करायचं ते लवकरच करायचं. होळीनंतर प्रेमनारायणला फतेहगडला परत जायचे होते आणि तो दहा दिवसासाठी गावात आला होता. या दिवसात रुक्मिणी आणि जितेंद्रला एकटे भेटण्याची संधीच मिळाली नाही. याच गोष्टीमुळे ते अधिक अस्वस्थ झाले होते. त्यामुळे त्यांनी ठरवले की आता उशीर करायचा नाही. जर शांतपणे जगायचे असेल तर आता या मार्गातील काटा काढायलाच हवा. जितेंद्रने या योजनेत आपल्या मित्राला सामील केले. त्याला पाचशे रुपये देण्याचे वचन केले. पंचवीस मार्चच्या मध्यरात्री सर्व काही योजनेनुसार घडले आणि हंसराज तलवार कुऱ्हाड घेऊन घरामागे पोहोचला. रुक्मिणीने पहिल्या मजल्यावरून खिडकीतून दोरी खाली फेकली. दोघेही त्याच दोरीच्या सहाय्याने वर चढून खिडकीतून आत आले. मग त्यांनी अंगणातील वरांड्यात झोपलेल्या प्रेमनारायण यांच्यावर झोपेतच हल्ला केला. तलवार आणि कुऱ्हाडीने ताबडतोब वार करून त्यांची हत्या केली. यानंतर दोघे त्याच मार्गाने पळून गेले आणि शस्त्रे सोबत घेऊन गेले. रुक्मिणी शांतपणे आपल्या खोलीत जाऊन झोपली. जणू काही घडलंच नव्हतं. सकाळी जेव्हा प्रेमनारायणचा पुतण्या राजू दूध घेण्यासाठी आला तेव्हा त्याने रक्ताने माखलेले दृश्य पाहिले आणि तो मोठ्याने ओरडू लागला. त्याचा आवाज ऐकून रुक्मिणी डोळे चोळत बाहेर आली आणि तिला काहीच माहीत नसल्याचं नाटक करू लागली. ती रडण्याचं आणि आक्रोश करण्याचं नाटक करू लागली. पण हा देखावा फार काळ टिकू शकला नाही, कारण मुलांकडे आधीच लिहिलेले ते पत्र होते ज्यात आईची कृत्य नोंदलेली होती. पोलिसांना ते पत्र मिळाले आणि संपूर्ण तपासानंतर तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली. कोर्टात हजर केल्यानंतर रुक्मिणीला न्यायिक कोठडीत पाठवण्यात आले, तर जितेंद्र आणि हंसराजला तीन दिवसाच्या पोलीस कोठडीत ठेवण्यात आले. कोठडीदरम्यान पोलिसांनी त्यांच्याकडून तलवार, कुऱ्हाड, रक्ताने माखलेले कपडे आणि मोबाईल फोन जप्त केले. कोठडी संपल्यानंतर तीस मार्च रोजी दोघांना पुन्हा कोर्टात हजर करण्यात आले आणि त्यांनाही न्यायिक कोठडीत पाठवण्यात आले. रुक्मिणीच्या मनात आपल्या नवऱ्याबद्दल इतकी घृणा असली तरी हे प्रकरण बोलून सोडवता आले असते. घटस्फोट हा एक कायदेशीर मार्ग आहे. समाजात त्याबद्दल काहीही विचार असला तरी कोणाचा जीव घेणे हा सर्वात चुकीचा निर्णय आहे. जर कोणी रुक्मिणीला वेळेत समजावले असते किंवा तिने स्वतः कोणाशी तरी आपल्या परिस्थितीबद्दल बोलले असते तर कदाचित हे भयंकर पाऊल उचलले नसते.
जर त्यांनी जितेंद्रला वेळेत घरातून काढून टाकले असते तर कदाचित रुक्मिणी आणि जितेंद्रचे नियोजन तिथेच थांबले असते. होऊ शकते की जितेंद्रने रागाने बाहेरून काही नुकसान पोहोचवले असते, पण तरीही प्रेमनारायणला सावध राहण्यासाठी वेळ मिळाला असता. या संपूर्ण प्रकरणात मुलांची भूमिका देखील दुर्लक्षित करता येणार नाही. अनेकदा मुलांना काहीतरी जाणवते. आईचे वर्तन, घरात सुरू असलेली गडबड हे सर्व जर कोणी मुलाशी बोलले असते किंवा त्यांच्या हावभावाकडे बारकाईने पाहिले असते तर कदाचित हा कट पकडला गेला असता. एकंदरीत जर घरात आपसी संवाद झाला असता तर नात्यातील संशय स्पष्टपणे समोर आणता गेला असता. जितेंद्रला वेळेत दूर केले असते आणि पोलिसांनी थोडी जरी संशयाची माहिती दिली असती तर प्रेमनारायणचा जीव वाचू शकला असता. हे प्रकरण स्पष्टपणे दाखवते की जेव्हा नातेसंबंध विषारी बनतात तेव्हा शांत राहणे किती दुर्लक्ष जीवघेणे ठरू शकते. आमचे उद्दिष्ट हे आहे की लोकांनी या घटनांमधून शिकावे आणि चुकीच्या मार्गावर जाण्यापासून थांबावे. ही घटना एक महत्त्वाची चेतावणी आहे जी आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणे किती महत्त्वाचे आहे. आपण सर्वांनी मिळून एक उत्तम समाज घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. तर मित्रांनो, आजच्या या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच सत्य घटना आणि त्यातून मिळालेल्या संदेशासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि तुम्ही आमचे व्हिडिओ कुठून बघत आहात नक्कीच कळवा. धन्यवाद.